आज आम्ही सकल धनगर समाज लातूर जिल्ह्याच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक लातूर या ठिकाणी दुसऱ्यांदा आमरण उपोषणाला बसलेलो. धनगर समाजाची सत्तर वर्षापासूनची मागणी आहे की जे काही घटनेमध्ये समाजाला एस टी आरक्षण दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करण्याची मागणी आहे. परंतु गेली सत्तर वर्ष झालं येथील प्रस्थापित असतील, येथील राजकीय पक्ष असतील, येथील कोणी नेते असतील, या लोकांनी फक्त धनगर समाजाचा वापर करून घेतलेला आहे. निवडणुका आल्या की धनगर समाजाला भूलथापा दिल्या जातात आणि त्या भूलथापाला समाज बळी पडून येथील राजकीय पक्षांना निवडून देतो. परंतु हे एकदा खुर्चीवर जाऊन बसले की त्यांना धनगर समाजाच्या प्रश्नात त्या किंवा मागणीचा विसर पडतो आणि अशाच प्रकारे तब्बल सत्तर वर्ष निघून गेलेले आहेत. म्हणून आम्ही या मागणीसाठी धनगर समाजाने महाराष्ट्र राज्यामध्ये वेळोवेळी आंदोलनं केलेली आहेत. मोर्चे, निवेदनं, टक्कर मोर्चे, एवढंच काय तर स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. बऱ्याच तरुणांनी आत्महत्या देखील केली. तरीही येथील सरकार डुंकू डुंकूनही धनगर समाजाच्या मागणीकडे पाहायला तयार नाही. म्हणून आम्ही मागच्या एक दीड महिन्याखाली अठ्ठावीस जून ते तेरा जुलै दरम्यान या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. तब्बल सोळा दिवस त्या उपोषणाचा कालावधी होता आणि या उपोषणादरम्यान माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला चर्चेसाठी मुंबईला बोलावलं. त्या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलं की ज्या काही तुमच्या मागण्या आहेत, जे काही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील जे काही खिल्लारी कुटुंब होतं त्यांचं बोगस जातीचं प्रमाणपत्र रद्द करावं आणि धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी, या मागण्या होत्या. या मागण्याच्या संदर्भात त्यांनी आमच्या समोर सचिवाला तसे आदेश दिले किंवा यांचा प्रश्न आठ ते दहा दिवसामध्ये निकाली काढण्यात येईल आणि निकाला काढावा आणि याच्या संदर्भामध्ये यांच्या मागण्याच्या संदर्भामध्ये कारवाई केली जाईल म्हणून आम्हाला असं आश्वासित केलं होतं. थोडंसं आम्हाला वाटलं होतं मुख्यमंत्री आमच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये थोडंसं पॉझिटिव्ह आहेत, पण प्रत्यक्षात त्याला चाळीस ते पंचेचाळीस दिवस झालं असं काहीच झालेलं नाही. सरकारी दरबारी आमच्या मागणीच्या संदर्भात काही पावले उचलले नाहीत किंवा तसं आमच्याकडे पत्रव्यवहार देखील केला नाही. त्यामुळं आम्ही परत या ठिकाणी उपोषणाला बसलो आणि आता आमची ही आरपारची लढाई असेल. आम्ही या ठिकाणी आमचं बलिदान जरी गेलं, जीव जरी गेला तरी आम्ही या आमच्या मागण्यापासून ठाम आहेत. एक तसबुरही आम्ही पाठीमागे सरणार नाही. आता जे काही निर्णय घ्यायचा असेल तर ते सरकारने घ्यावा. आमचा जीव घ्यायचा आहे का धनगर समाजाला त्यांच्या मागणीच्या संदर्भामध्ये काय अध्यादेश काढून त्यांना आरक्षण अंमलबजावणी करायची हे आता सरकारच्या हातात आहे. त्यानंतर बाकीचा जो विषय आहे तो आमचा समाज ठरवेल.
आता ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये पंढरपूर असेल, पुणे असेल, पैठण असेल, तिकडं फलटण असेल, अनेक ठिकाणी लोक उपोषणाला बसत आहेत आणि बघता बघता या आठ दिवसामध्ये हा वनवा महाराष्ट्रभर पेटणार आहे आणि पुन्हा याची किंमत येत्या निवडणुकीमध्ये सरकारनं जर काहीच नाही निर्णय घेतला तर निश्चितच मोजावी लागेल. एवढं मी आपल्याला आपल्या माध्यमातून समाजाला एक इशारा देतो.